नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ज्ञ संजीवनी स्वागतजी तोडकर. तर आज मी तुम्हाला छानसा एक घरगुती उपाय सांगणार आहे. बऱ्याचशा स्त्रियांना किंवा पुरुषांना चेहऱ्यावर पांढरे डाग येतात. बरेच जण त्याला कोड किंवा अशी बरीचशी नावं आहेत त्यासाठी. तर ते डाग म्हणजे ॲक्च्युअल काय असतं, चेहऱ्यावरच्या काही पेशी मेल्यानंतर त्या एका ठिकाणी जमतात आणि त्याचा मग तो डाग तयार होतो. तर याच्यासाठी हा जो डाग आहे तो काही रोग नाहीये, तर तो आपण हळूहळू करून कमी करू शकतो अगदी छोट्याशा आणि साध्याशा घरगुती उपायाने. बऱ्याचदा आम्ही सांगत असतो, मी असेल, साहेब असेल, आमच्या तोडकर संजीवनीच्या मार्फत एक घरगुती उपाय सांगितला जातो की काळ्या पाठीचे हरभरे जे असतात तर ते हरभरे त्रिफळा चूर्णामध्ये रात्रभर भिजत घातल्यानंतर आणि सकाळी ते काढून खायचे आहे. तर बऱ्याच जणांना काळ्या पाठीचे हरभरे म्हणजे काय हेच माहीत नाही. तर आज मी ॲक्च्युअल ते काळ्या पाठीचे हरभरे म्हणजे काय आणि ते कसे असतात हे तुम्हाला दाखवणार आहे. काळ्या पाठीचे हरभरे हे अशा प्रकारे असतात. बऱ्याच जणांना हे हरभरे मिळत नाहीत आणि माहीत देखील नाहीये. आणि आपण जे नेहमी वापरतो ते हे रेग्युलर हरभरे आहेत. तर आपल्याला हे हरभरे न घेता काळ्या पाठीचे हे हरभरे घ्यायचे आहेत.